Hello everyone, this is Vijay and welcome back to the another case studied with me. मित्रांनो, मी एका ग्रामीण भागातून येतो, त्यामुळे शहरातील तर मला माहीत नाही, परंतु ग्रामीण भागातील जास्तीत जास्त मुलींचं स्वप्न असतं एखाद्या आर्मी ऑफिसरासोबत लग्न करण्याचं. आता एखाद्या आर्मी ऑफिसराला समाजामध्ये जो मान सन्मान आदर दिला जातो तो तुम्हाला सांगायची गरज नाही आणि त्यांना तेवढा आदर मान सन्मान मिळायला पण हवा. ते जे या देशासाठी काम करतात त्यामुळेच आज देशातील जनता सुरक्षित आहे. समाजामध्ये जेवढा आदर मान सन्मान एखाद्या सैनिकाला दिला जातो तेवढाच आदर मान सन्मान त्यांच्या बायकांनाही दिला जातो. आणि कदाचित तेच कारण असावं, जास्तीत जास्त मुलींचं स्वप्न असतं एखाद्या सैनिकासोबत लग्न करण्याचं. आता हे सर्व मी तुम्हाला का सांगतोय? आजच्या घटनेमध्ये जी शैलजा आहे ती एका आर्मी ऑफिसराची पत्नी आहे. तिच्याकडून काही अशा चुका होतात, नंतर तिला त्या चुकाचा पश्चाताप होतो. ती त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करते, परंतु तेवढ्यात खूप वेळ झालेला असतो. एक व्यक्ती तिची हत्या करतो, परंतु तो व्यक्ती कोण होता? नक्की शैलजाकडून कोणती चूक झालेली होती की तिचा मोबदला म्हणून तिला आपला जीव गमवावा लागला? घटना तेवीस जून दोन हजार अठराची, जवळपास दुपारचे एक वाजलेले होते. पोलीस स्टेशनमध्ये एका अनोळख्या नंबरवरून कॉल येतो. त्या कॉलवरती पोलिसांना सांगितलं जातं, दिल्लीच्या छावणी या भागामध्ये एका रस्त्यावरती एका स्त्रीचा मृतदेह पडलेला आहे. पोलिसांना ही माहिती मिळताच पोलीस लगेच त्या ठिकाणी पोचतात. प्रथमतः त्या मृतदेहाला पाहिल्यानंतर पोलिसांना असं वाटत होतं तिचा ना अपघात झालेला आहे, एखाद्या गाडीने वगैरे तिला टक्कर मारली असावी. पोलीस त्या मृतदेहाची कागदी कारवाई वगैरे कंप्लीट करतात आणि त्या महिलेच्या मृतदेहाला हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवलं जातं. आता पोस्टमॉर्टम करत असताना डॉक्टरांना समजतं त्या महिलेचा मृत्यू हा अपघाताने झालेला नसून तिची हत्या केलेली आहे. तिच्या गळ्यावरती ना चाकूचे वार दिसत होते, परंतु अजूनपर्यंत पोलिसांना तो मृतदेह कोणत्या महिलेचा आहे हे माहीत नव्हतं. तर सर्वात मोठा प्रश्न होता तो मृतदेह कोणत्या महिलेचा आहे हे शोधून काढणं. पोलीस तिची कंप्लेन वगैरे रजिस्टर करतात आणि ती महिला कोण आहे याचा शोध सुरू करतात. आणि काही वेळातच पोलिसांना समजतं ज्या महिलेचा हा मृतदेह आहे तिचं नाव आहे शैलेजा द्विवेदी. पोलिसांना हे पण समजतं शैलेजा एका सैनिकाची पत्नी आहे, म्हणजे शैलेजाच्या नवऱ्याचं नाव होतं अमित द्विवेदी. आता हे नाव लक्षात ठेवा.
ज्या महिलेचा मृत्यू झाला तिचं नाव शैलेजा आणि शैलेजाच्या नवऱ्याचं नाव होतं अमित द्विवेदी. अमित द्विवेदी हे आर्मी ऑफिसर होते. पोलिसांना ही सर्व माहिती भेटल्यानंतर पोलीस शैलेजाच्या नवऱ्याला म्हणजेच अमितला पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतात आणि ते पहिल्यांदा तो मृतदेह त्याला दाखवतात. तर अमित कन्फर्म करतो की तो मृतदेह त्याच्या बायकोचाच आहे, म्हणजेच शैलेजाचाच आहे. आता पोलीस अमितला विचारतात की नेमकं तिच्यासोबत काय झालं आणि ती तुमच्या घरातून इकडे रस्त्यावरती कशी आली? तर अमितचं सांगणं होतं, शैलेजा सकाळी दहाच्या सुमारास घरातून हॉस्पिटलला जाण्यासाठी निघाली होती. काही दिवसापूर्वी तिच्या पायाला दुखापत झाली असल्यामुळे ती काही दिवसापासून हॉस्पिटलमध्ये जात होती. त्याचप्रमाणे आज पण ती सकाळी दहाच्या सुमारास घरातून निघाली होती. त्याच्यानंतर मी तिला कॉल करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचा कॉल लागत नव्हता, ना ती घरी आली होती. आता हे सर्व पोलिसांना त्या अमितने सांगितल्यानंतर पोलीस अमितला विचारतात, तुमची कोणावरती शंका आहे का? तर त्याच्यानंतर अमितचं उत्तर होतं, निखिल हांडा. आता हा निखिल हांडा कोण होता ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. या अमितची चौकशी केल्यानंतर, त्याची विचारपूस केल्यानंतर पोलीस अमितला सोडून देतात आणि पोलिसना हॉस्पिटलचे C C T V footage वगैरे चेक करायला सुरुवात करतात. आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये पोलिसांना समजतं सकाळी अकराच्या सुमारास शैलेजा हॉस्पिटलच्या बाहेर उभी असते. तिला पाहताना असं वाटत होतं ती कोणाची तरी वाट पाहत होती. काही वेळातच सी सी टी व्ही फुटेजमध्ये समजतं एक काळ्या कलरची कार शैलेजाच्या पुढे येऊन उभा राहते. शैलेजा त्या कारमध्ये बसते आणि तिथून ती कार ना निघून जाते. ती कार कोणाची होती हे शोधण्यास पोलीस सुरुवात करतात. रस्त्यावरील सी सी टी व्ही फुटेजवरून त्या कारचा नंबर काढला जातो आणि जेव्हा पोलिसांना समजतं या कारचा नंबर निखिल हांडा याच्या नावावरती रजिस्टर आहे, म्हणजे पोलिसांना हे समजलं होतं ही जी कार आहे ती निखिल हांडाचीच आहे. तर त्याच्यानंतर पोलिसांची एक टीम या निखिल हांडाला पकडण्यासाठी रवाना होते आणि फायनली निखिल हांडाला पकडलं सुद्धा जातं. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे हा निखिल हांडा कोण होता आणि शैलेजाकडून कोणती चूक झालेली होती, तर हे पाहण्यासाठी आपल्याला थोडंसं पाठीमागे जावं लागेल. जसं मी तुम्हाला सांगितलं, शैलेजाचा नवरा जो अमित होता तो आर्मी ऑफिसर होता आणि दिल्लीमध्ये शिफ्ट होण्यापूर्वी तो ना आसाममध्ये काम करत होता, म्हणजे आसाममध्ये ड्युटीवर होता. आसाममध्ये ड्युटीवर असताना जिथे हा अमित द्विवेदी काम करायचा तिथेच हा निखिल हांडासुद्धा ना काम करायचा, म्हणजे हे दोघे ना आर्मी ऑफिसर होते. आता ॲक्च्युली तर दोघांचं लग्न झालेलं होतं, परंतु फरक हा निखिल हांडा तिथे आसाममध्ये एकटाच राहत होता. त्याच्या उलट हा अमित द्विवेदी शैलेजा द्विवेदीसोबत म्हणजे त्याच्या बायकोसोबत आसाममध्ये राहत होता. आता हा निखिल हांडा आणि अमित द्विवेदी एकाच ठिकाणी ड्युटीवर असल्यामुळे दोघांची मैत्री वगैरे होते आणि अमित द्विवेदीच्या घरी हा निखिल हांडा ना कधी कधी जेवण वगैरे करण्यासाठी येत असतो. तो जेव्हा या अमित द्विवेदीच्या घरी यायचा त्याच्यानंतर अमित द्विवेदीच्या बायकोची म्हणजे शैलेजा द्विवेदीची आणि या निखिल हांडाची ओळख होते. ओळख झाल्यानंतर हे दोघे काय करतात, एकमेकांचा नंबर एक्सचेंज करतात आणि एकमेकांसोबत बोलायला सुरुवात करतात. ही शैलेजा द्विवेदी जेव्हा तिचा नवरा अमित द्विवेदी ड्युटीवर जायचा तेव्हा ती या निखिल हांडाला कॉल करायची, व्हिडिओ कॉल वगैरे करायची आणि त्याच्यासोबत बोलत बसायची. म्हणजे यांचा कॉन्टॅक्ट ना वाढलेला होता. परंतु एके दिवस शैलेजा द्विवेदीचा नवरा म्हणजे अमित द्विवेदी या शैलेजाला पकडतो. पकडल्यानंतर तो शैलेजाला धमकी वगैरे देतो. नंतर तो त्या निखिलला कॉल करायचा नाही, त्याच्यासोबत बोलायचं नाही अशी वॉर्निंग देतो. सोबतच तो निखिल हांडाकडे जातो आणि त्याला पण धमकी देतो, आजपासून तू माझ्या बायकोला कॉल करायचा नाही असं तो त्याला सांगतो. त्याच्यानंतर त्यांचा जो कॉन्टॅक्ट होता ना तो हळूहळू कमी होतो आणि अशातच अमित द्विवेदीचं शिफ्ट ना आसाममधून दिल्लीमध्ये होतं. तो त्याच्या बायकोला म्हणजे शैलेजा द्विवेदीला घेऊन दिल्लीमध्ये शिफ्ट होतो. आता दिल्लीमध्ये शिफ्ट झाल्यानंतर शैलेजा द्विवेदी, अमित द्विवेदी यांचा संसार खूप सुखामध्ये चालत होता. शैलेजाला पण समजलं होतं आपल्याकडून चूक झालेली आहे, त्यामुळे तिने ना पूर्णपणे त्या निखिल हांडाला इग्नोर करायला सुरुवात केलेली होती. त्याचे नंबर वगैरे ब्लॉक केलेले होते. इकडे तर ती पूर्ण त्याला विसरण्याचा प्रयत्न करत होती, परंतु आसाममधल्या त्या निखिल हांडाची अवस्था थोडीशी वाईट होती. तो ना त्या शैलेजा द्विवेदीच्या प्रेमामध्ये पडलेला होता. त्याला काहीही करून ना शैलेजा हवी होती. त्याच्यासाठी तो काय करतो, परत परत शैलेजाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि फायनली त्याला एके दिवस समजतं शैलेजाच्या पायाला दुखापत झालेली आहे आणि त्यामुळे ती दिल्लीमधल्या एका हॉस्पिटलमध्ये ना दररोज दहाच्या सुमारास येते. आणि हा निखिल हांडा काय करतो, शैलेजाला भेटण्यासाठी त्या हॉस्पिटलच्या बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर तो शैलेजासोबत बोलतो वगैरे आणि सांगतो, माझी चुकी झाली, याच्यानंतर मी तुला ना परेशान करणार नाही असं.
शैलजा पण त्याला नंबर वगैरे देते आणि परत त्यांचं ना बोलणं सुरू होतं. आता त्याच्यानंतर हा निखिल हांडा शैलजाला सांगतो, खूप झालं, तुझं पण लग्न झालेलं आहे, माझं पण लग्न झालेलं आहे, याच्यानंतर मी तुला त्रास देणार नाही, तू एकदाच मला भेट आणि त्याच्यानंतर आपल्या दोघांचे मार्ग वेगळे असतील, मी तुला त्रास देणार नाही, कॉल पण करणार नाही. आणि त्यामुळे तो तेवीस जून दोन हजार अठराची तारीख डिसाईड करतो. त्या दिवशी तो शैलजाला शेवटचं भेटणार होता. शैलजाला पण वाटतं एकदाचा हा जो त्रास आहे हा दूर करूया, एकदा शेवटचं आपण त्याला भेटून येऊया, त्याच्यानंतर आपण आपल्या लाईफमध्ये खुश राहूया आणि त्याचे मार्ग वेगळे आणि माझे मार्ग वेगळे राहतील. त्यामुळे शैलजा हॉस्पिटलमध्ये जाते म्हणून तेवीस तारखेला घरातून बाहेर पडते, या निखिल हांडाच्या कारमध्ये बसते आणि दोघे ना ट्रॅव्हलिंग करायला सुरुवात करतात. परंतु हा निखिल हांडा पूर्णपणे तयारीमध्ये आलेला होता. कारमध्येच तो निखिल हांडाच्या बायकोला कॉल करतो आणि सांगतो, मला तुझ्यासोबत डिवोर्स घ्यायचा आहे, मला तुझ्यासोबत राहायचं नाही आहे आणि मी या शैलजासोबत लग्न करणार आहे. हे सर्व करून झाल्यानंतर तो शैलजाला पण सांगतो, आता मी माझ्या बायकोला कॉल करून सांगितलं आहे, तो आता तुझ्या नवऱ्याला म्हणजे अमित द्विवेदीला कॉल कर आणि असंच सांग, मी तुझ्यासोबत राहणार नाही, मला तुझ्यासोबत डिवोर्स घ्यायचा आहे आणि मी या निखिल हांडासोबत लग्न करणार आहे. परंतु शैलजाना ती तयार होत नाही. ती सांगते, तू मला खोटं बोलला, शेवटचं भेटणार आहे असं म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर दोघांमध्ये भांडण होतं. तो चाकू काढतो आणि शैलजाच्या मानेवरती वार करतो. एक नाही तर कित्येक वार त्याने शैलजाच्या मानेवरती केलेले होते. शैलजाचा तिथेच मृत्यू होतो. त्याच्यानंतर तो अशी कोणती जागा भेटते का बघतो जिथे लोक कमी असतील. तो शैलजाचा मृतदेह रस्त्यावरती टाकतो आणि तिच्या मृतदेहावरून ना गाडी घालतो, जेणेकरून शैलजाचा मृत्यू हा एखाद्या अपघातामध्ये झालेला आहे असं लोकांना वाटेल. परंतु त्याच्यानंतर पोलीस येतात आणि शैलजाचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला जातो आणि शैलजाचा मृत्यू हा अपघातामध्ये झालेला नसून तिची कुणीतरी हत्या केलेली आहे हे पोलिसांना समजतं. आणि त्याच्यानंतरची स्टोरी मी तुम्हाला सांगितलीच आहे. निखिल हांडाला पोलीस अटक करतात आणि सध्या तो आता जेलमध्ये आहे. तर हा मित्रांनो, अशा पद्धतीने शैलजा द्विवेदी ही केस इथे समाप्त होते. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. तुमची सोबतच तुमच्या फॅमिलीची पण काळजी घ्या. धन्यवाद.